गुढीपाडव्याच्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत.
<laughs> बच्ची, तू News reporter.
आमच्या घरात
Welcome to today's vlog.
गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हे नववर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जाओ.
आता आम्ही उठलेलो आहोत, जरा लवकर उठलोय पहिल्यांदा आयुष्यात.
मी नाही, तू.
आणि दोघंही ना, नाही तू तर लवकरच उठते. ओके ओके, मी लवकर उठतोय, माझ्या तोंडाकडे बघून कळत असेल तुम्हाला. आणि आता आमचं चाललंय फटाफट प्रिपरेशन. त्याच्यामध्ये आम्ही करणार आहे आज पुरणपोळी. पुरणपोळी दुसरं काय अजून?
वू! आमटी, कटाची आमटी, वू!
कटाची आमटी, कटाची आमटी, शाही तुकडा, वाव.
शाही तुकडा, वाव, वू! अँड भजी बाई चैतन्य आहे.
हा भजी, भजी, कांद्याची भजी करणार आहे मी स्पेशली. अजून
सो आपण दाखवू त्यांना काय काय झालंय आहे. ते थंड. सो इथं कटाची आमटी नाही, सो ते थिक झाले because त्याला बनवून झाले.
थोडंसं तू ते काढून दाखव ना थोडंसं थिकनेस वगैरे.
आता मी ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून ह्याला अजून थोडं पातळ करणार.
Okay okay.
So कटाची आमटी एकदम अशी पातळ, मी मुद्दाम त्याला आता घट्ट केलं की जेव्हा खायला घेऊ तेव्हा ती गरम गरम आपल्याला अजून घेता येईल. शाही तुकड्याचं प्रिपरेशन झालेलं आहे.
इकडे शाही तुकड्याचं प्रिपरेशन थोडं थोडं झालेलं आहे.
आता जसं रबडी बनवेल मी थोडीशी आणि ही चाशणी बनवून झाली आहे, मग ते मिक्स मार्क होऊन जाईल. आणि the star of the show, आमचं पुरण.
पुरण झालेलं आहे. वा, what a colour man.
आमचं पुरण एवढं सुंदर झालं हे बघा.
बच्ची, हेच खायला पाहिजे होतं ना आपण ब्रो.
आता पुरण थंड झालं तर मला तो रिव्ह्यू दे.
बच्ची चांगलं झालं. मी तुला काय बोललेलं, थंड झालं ना ते अजून चांगलं.
ती जी इलायचीची चव येते ना, मला ती हिट करते. सक्सेस आहे. फक्त आता मी लाटताना जरा मस्त लाटेल. तसं पण आम्ही नीमचा पत्ता खाल्ला होता, नीम का पत्ता कडवा आहे.
हा ना. ए बाळा, फॅमिली फ्रेंडली आहे बच्चे.
सो आम्ही लिंबाचा पाला खाल्ला
हा. खाल्लाच नाही पूर्ण, डायरेक्ट थुकला.
आणि माझ्या लक्षातच नाही काल गूळ ठेवायचा, मी पुरणामध्ये यूज केला आणि आमटीमध्ये थोडंसं.
ये
तर मग आता आम्ही पुरण खाल्लं थोडंसं, कारण तोंड खूपच कडू झालं.
कडू झालेलं आहे. ओके, सी you guys. आता गुढी उभारल्यावर, रांगोळी काढल्यावर ते तुम्हाला दाखव.
आता डायरेक्ट आवरून डायरेक्ट ट्रान्झिशन असं काय ते करेल.
आता आवरून ट्रान्झिशन. शाही टुकड़ा बन के रेडी है. अभी उसको हम क्या करेंगे, डेकोरेशन नहीं है, हा सोक करायचा आणि त्यानंतर आता फ्रीजमध्ये ठेवायचा.
डेकोरेशन करेंगे बाद में, इसको अभी सोक कर रहे हैं हम.
अयो यो, इथलं हे दोन जळलेच वाटतं,
ते जास्त पहिलं तेल.
जास्त शाही तुकडे आहेत वाटतं ते.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मला चटका बसतो.
ॲज ऑलवेज वैष्णवीने त्याची साडी वगैरे पॅक केली, पण मी माझी कपडे विसरलेलो आहे पुण्याला. आणि ऐन मुमेंटला आता मला हे आणि ही अयो व्हाईट कलरची पॅन्ट.
जा वांदा जा.
व्हाईट कलरची पॅन्ट आणि ग्रीन कलरचे शर्ट घालावं लागलेलं आहे मित्रांनो.
सो युजली असं होतं की आम्ही जेव्हा पण, म्हणजे मी जेव्हा पण साडी नेसते,
आमच्याकडे ऑलमोस्ट सगळे ट्रेडिशनल कपडे मॅचिंग मॅचिंग आहेत.
ट्विनिंग आहेत आम्ही तसं, कारण ह्याच्याकडे कुठलेच ट्रेडिशनल नव्हते मोस्ट.
करेक्ट करेक्ट. आणि आज सकाळी मला कळतंय की माझी बॅग आहे विसरलेली पुण्याला. हा, मग आता करणार काय?
हळू बोल प्लीज, हळू बोल.
सॉरी सॉरी, मग आता करणार काय? सो काय आता घालाय शर्ट आणि पॅन्ट.
सो मग आता आम्ही get ready with us for Gudi Padwa हे करत आहोत.
मला काय लावायचंच नाही, मग मी कशाला.
लावायचं
क्विक हॅक.
चैतन्य, सावकाश. गुढीपाडव्याच्या दिवशी जाते का त्यात?
हां, ते खूप जास्त मोठं होणार आहे का बाबू?
ऐक ना, त्याला तसं नाही बांधायचं, तसं नाही बांधायचं, तसं नाही, मला सोडायचंय खाली.
थांब, मी फक्त बघतोय.
मी तुला ते सांगते, ह्याचा मधला जो भाग आहे ना, हा हा लाव आधी मध्ये मध्ये आधी अडकव त्याला थोडं, तेवढं नाही, पूर्ण घे, पूर्ण घे, इथपर्यंत घे आणि ते असं सोडून द्यायचं मला खाली, कळलं?
हां हां हां, नाही, इझीमध्ये काम झालं हे नाही, बट बरोबर आहे का दोन्ही?
हा, थोडंसं वर, बस.
हां यार, छान वाटतंय का बच्ची?
थांब,
मला अचानक मोठं होण्याचं फिलिंग येतंय direct. Where are kids man? पोरं कुठे आहेत आपली लहान लहान?
हे नुसतं एक मध्ये आणि दोन साईडला कात्रे.
वाव, इतकं आमचं म्हणजे नशीब चांगलं आहे आणि नशीब म्हणजे जरी काही चुकीचं झालं तरी चांगलंच झालं असं समजायचं. काय झालं, आम्ही मागवली होती रांगोळी, पण रांगोळीच्या जागी काय आलं होतं बच्ची? गुलाल ना. आणि आता मागवायला गेलं तर सगळं आउट ऑफ स्टॉक गेलं. सो माझी सुंदर बायको, जर सुंदर बायकोचं तोंड दाखवा, दाखवा एकदा बरं. तिने ठरवलं की यार आपण फुलाची पण रांगोळी काढू शकतो ना चैतन्य. मी म्हटलं yes, why not. So yes, आता ती फुलाची रांगोळी काढते. मग
एक मिनिट.
सुंदर प्रेमाचे सुंदर गाव, वैष्णवीच्या मेहंदीत माझे नाव.
बुवा उखाणा सिद्धीने सांगितलेला तुला.
कुठलं होतं आठवलं का बच्चे तुला हे? सिद्धीने सांगितलेला बरोबर.
आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत.
<laughs> बच्ची तू न्यूज रिपोर्टर आहे का?
आमच्या घरात या, आमच्या घराचं तोरण बघा.
थांब थांब जरा एक मिनिट. हे तो एक मिनिट, ह्या रांगोळीच्या काय म्हणतात त्याला, रांगोळीचे शिल्पकार हे, आणि ह्या तोरणाचे शिल्पकार, अयो तोरणाचे शिल्पकार
शिल्पकार मी आहे आणि तोरणाचे शिल्पकार चैतन्य आहे. तुझा हात येतोय मणी. चैतन्य आहे. आउटफिट चेक.
हां तुमच्या.
या आमच्या घरात या, आता आपण गुढी उभारूया.
हे आमची गुढी तयार, मस्त साडी साडी नाही, हे काय ब्लाउज पीस या आणि सगळं झालेलं आहे एकदम छानपैकी. आता let's tie up. थांब थांब, खिडकी उघड आधी. हां, तर मी तुला एक जे काम देणार आहे ते तुला. फायनली झालेली आहे आमची फर्स्ट गुढी पाडव्याची, काय म्हणतात, स्टार्टिंग.
आता मी थोडं
गुढी उभारलेली आहे. आता मस्त जेवण करू आणि लावू सर.
थांब ना, मी त्याला हे आणते बाहेर. अक्षदा राहिल्या.
थांब आणतो.
काय माहितीये ना तुला अक्षदा?
हो हो,
तेच आई असली असती तर सगळं ताट रेडी करून ठेवलं असतं. ठीक आहे, पहिला सण आहे, it's okay.
लावलंच ना नीट बच्चे?
हो हो, जा बघ वाटलं तर. बच्ची, थोडा माझ्यावर विश्वास ठेव. बुंड कपाळ आहे ना तुझं, जास्त अक्षदा झालं.
बुंडी बॉय.
ये.
थांब जरा मला बघू दे. आणि सुंदर अशी माय बायको सुंदर अशा गुढीची पूजा करत आहे. इथंच करतात ना बच्चे हे सगळं?
हां,
आणि असं असं लाव थोडं.
ये, हात लाव मला.
Hello mister cooker,
cooker cooker तुला लावायचा आहे.
लावतो ना ब्रो कुकर. जरा दाखवतो कसं बनवते बच्चे जरा लोकांना.
आधी आपण घ्यायचं आहे पीठ आणि त्याला थोडंसं तूप लावून गोल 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 करायचं.
गोल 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 गोल. तुझं एक बोट असा तिरका काय बच्ची, हे वाला आधा आहे वय तुझी.
माझी अदा आहे ती. आणि मग ह्याची अशी कटोरी बनवायची, कटोरी कट. असं थोडं थोडं ते जे काट जे आहेत, जसं मधुराज रेसिपीवाल्यांनी सांगितलंय, पातळ काट करायचे आहे
हां,
आणि बुड ह्याचं जे मधलं आहे ते जाड ठेवायचं आहे.
ओके.
आणि मग हे जे आपण सुंदरपणे पुरण जे केलेलं आहे, तवा खूपच तापलेला आहे, त्यामुळे थोडं लांब राहावा तुम्ही त्याच्यापासनं.
हां, फोन पडला तर डायरेक्ट मेल्ट होईल फोन.
वाव, मजा आहे. वॉटरप्रूफ आहे, फायरप्रूफ नाही. असा गोळा घेऊन ह्याच्यामध्ये असा असं करायचा.
कोंबायचा,
Wow wow. आणि तसं मोदक बांधतो, मोमोज बांधतो तसं.
त्याला बांधायचं असं.
येस, तसं याचा चंबू बांधायचा.
ओके
आणि जे असं एक्सेसिव्ह असेल ते काढायचं, किंवा म्हणजे तुमची मर्जी.
ओके
मला नाही आवडत ते काढायला, मी ठेवते ते.
ओके, ठीक आहे. कधी कधी जास्त आलं तरच काढते ना.
हां, खूपच आलं तर काढायचं.
ओके, कूल.
आणि मग हे असं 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 ते सगळीकडे पसरवायचं.
वा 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 वा. हम्म
खाली असं पीठ टाकून घ्यायचं, असं पीठ, आणि वर नाही तर असं पीठ लावून घ्यायचं छानपणे.
हम्म
असं पीठ लावायचं म्हणजे कसं चिटकणार नाही ते खाली.
हम्म. ओके, चिटकली.
असं दोन्ही बाजूने असं पीठ लावून घ्यायचं त्याला.
कूल.
आणि मग अलगद हाताने, एकदम
अलगद हाताने.
अलगद हाताने असं हळूहळू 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 असं लाटायचं लाटायचं.
वा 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 वा. लाटायचं. हा, ग्रुपवर पाठवू शकतो ना मी व्हिडिओ?
आणि जिथं असं आता बघ, मी हे फक्त आता असे काठ घेणार आहे, कारण मधलं बघ एनिवे ते
पुरण आलेलं आहे बाहेर. सो ओके, मग दिसायला लागलंय.
पुरण बाहेर नाही आले, पुरण ते आता दिसायला लागलंय.
ओके, दिसायला लागलं.
सो मग मी हे असं आता फक्त साईडचे जे काठ आहेत ते पटकन बारीक करून घेणार आपले असे.
हां, ओके. छान झालं एकदम पातळ पातळ.
Thank you.
वा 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 वा.
दिन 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 दिवाळी.
गाय म्हशी ओवाळे.
माझ्याकडे काय करतोय रे गाई म्हशीला? गॅस चालू आहे कशी? मस्त असं तूप लावायचं छान की तूप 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 तूप.
थुप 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 थुप. गिवस 15 बोलला तो. गिवस 15 बोलला तो. ठीक आहे ना, झाले ना?
छान झाली हा.
मऊ मऊ एकदम.
आवडली का तुला? And last but not the least, करून करून भजी.
तिखट टाकायचं टाकू शकता.
चिकट. ओके. बस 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 बस. काय आलं?
चांगलं आहे का? बरोबर भाजलं ना?
हां,
गोल बनव.
बनलेलं आहे.
सोड. हा बरोबर.
हा, मला शिकवतो. माईक लावलेलाच आहे.
मस्त जमलंय तुझं हे.
काय?
हे बेकिंग सोडा वगैरे जो टाकलाय ना, बघ ना बच्ची, तेल नाही काय नाही काय नाही,
एकदम तेललेस.
तेललेच झाले ते.
कोण आहे मी? Master chef.
Master chef आहे फॅमिली.
स्किल सिखाया मेरे को पांडोले ने, क्रेडिट लेगा आहे.
नाही.
सॉरी मम्मी, तू आहेस मास्टर शेफ, दोघांची मम्मी. मी कशी काय मास्टर शेफ कोणी म्हणू? साडी बिडी घालून आज मी स्वयंपाक केलाय. काय म्हणणं तुझं? पुरणपोळी इथं बनलेली आहे, कशी दाखवू? जाऊ दे, ताट झाल्यावरतीच मी दाखवेल. पुरणपोळी रेडी आहे, भात रेडी आहे,
म्हणजे आयुष्यात काय पाहिजे अजून सुख.
आमटी रेडी आहे. आता दूध, हो दूध तर काय गरम करायचंय. शाही तुकडा रेडी आहे. नैवेद्याचं ताट,
ओके. छोट्या काय नाहीत वाट्या.
वाट्या. त्यामुळे ही पोळी इथे, पोळी,
ओके, इथं आपण इथं प्लेटिंग करूया. ऑइललेस भजी.
अशी इथं भजी
आपलं प्री वर्कआउट पण येते.
आणि वा सुंदर भात.
वा,
सॉरी, एक सेकंड, इथं ना
पाणी जास्त आलं का भाताला?
नाही,
बरोबर आहे.
असा हा भात. मला वाटतं या भातावरती मी आमटी टाकते.
वा, हा भातावरतीच आमटी टाकायची भाऊ.
पकडो.
येस, पकडो. कुरडई नाही आहे फक्त याच्यामध्ये मिसिंग, बट ठीक आहे.
पण ठीक आहे, आपण भजी केली आहे. आणि अजून काय राहिलं? पुरणपोळी झाली, भात झाला, हे झालं,
हां, एक थोडंसं स्वीट आता अजून.
शाही तुकडा
शाही तुकडा बना दिया है मेरे दिल के तुकड़े ने. हां,
असं. आणि एक मिनिट, thank you.
आणि
ऐक ना, मी इथंच ठेवून मग देवापाशी ठेवते,
हां चालेल चालेल, पहिले इथे ठेव थोडा वेळ.
ठीक आहे?
ओके.
थोडं 2 मिनटं असू दे, नाही तर मग ठेवून देते मी कृष्णाकडं.
नाही नाही ठीक आहे, चालेल, डन.
आणि असा होता आमचा गुढीपाडव्याचा सण. ॲज ऑलवेज आउटरो आम्ही विसरलो आणि फायनल ताटाचा व्हिडिओही घ्यायचा आम्ही विसरलो, कारण
भूकही इतकी लागली होती की फटफट फटफट खाल्लं आणि झोपून गेलो.
So thank you for watching our vlog. Please like, share and Bye.
subscribe.